आजच्या बुलेटिनमध्ये पहिल्यांदा जाणून घेऊया राज्य सरकारच्या ताज्या निर्णयाने दुकानदार आणि ग्राहकांना कसा दिलासा मिळाला आहे. दुसरीकडे भारत चीन दरम्यान थेट विमान सेवा पुन्हा सुरू होत असल्याने व्यापारी, विद्यार्थी आणि पर्यटकांना काय फायदा होणार याची माहिती दुसऱ्या बातमीत. त्यानंतर रशियन तेल खरेदीवर G7 देशांच्या संभाव्य कारवाईमुळे भारत आणि चीनवर काय परिणाम होऊ शकतात जाणून घेऊया तिसऱ्या बातमीत. पुढे मुंबईत आज एकाच दिवशी दोन शिवसेना गटांचे मेळावे रंगणार आहेत. यामागचं राजकीय नाट्य काय आहे ते पाहूया चौथ्या बातमीत. त्यानंतर रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांच्या भारत दौऱ्याने आंतरराष्ट्रीय राजकारणात काय बदल घडणार याची माहिती पाचव्या बातमीत. आणि शेवटी केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्त्याच्या निर्णयाने कसा फायदा होणार जाणून घेऊया सहाव्या बातमीत. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. राज्यातील व्यापारी व ग्राहक यांच्यासाठी मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या कामगार विभागाने नुकतेच एक परिपत्रक जारी केले असून त्यामध्ये दुकाने आता 24 तास उघडी ठेवण्यास परवानगी दिली आहे. म्हणजेच पूर्वी जसे सकाळी ते रात्रीपर्यंत दुकाने चालू असत आणि त्याला वेळेचे बंधन होते, तसे आता राहणार नाही. या निर्णयामुळे विशेषतः महानगरांमध्ये जिथे रात्री उशिरापर्यंत काम करणारे कर्मचारी, विद्यार्थी किंवा अन्य नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत होता, त्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारचे म्हणणे आहे की यामुळे राज्यातील अर्थव्यवस्था अधिक गतिमान होईल, रोजगार निर्मिती होईल, तसेच 24 तास सेवा उपलब्ध झाल्याने ग्राहकांचे समाधान वाढेल. मात्र यासोबतच सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस विभाग व स्थानिक प्रशासनावर अतिरिक्त जबाबदारी येणार आहे. रात्री उशिरापर्यंत दुकाने उघडी राहिल्यामुळे वाहतूक, सुरक्षा व्यवस्था आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हा निर्णय व्यवहार्य कसा ठरेल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. पुढे जाणूया भारत चीन दरम्यान थेट विमानसेवा पुन्हा सुरू होत आहे याबद्दल आजच्या दुसऱ्या बातमीमध्ये. भारत आणि चीनमधील व्यावसायिक, विद्यार्थी व पर्यटकांसाठी दिलासादायक बातमी. भारतातून आता थेट चीनसाठी विमानसेवा सुरू होणार आहे. आतापर्यंत चीनला जाण्यासाठी प्रवाशांना अन्य देशांमार्गे ट्रान्झिट द्यावे लागत असे, त्यामुळे वेळ, पैसा आणि ऊर्जा खर्ची पडत होती. परंतु आता थेट विमानसेवा सुरू झाल्याने प्रवास सुलभ होणार आहे. विशेष म्हणजे या सेवेमुळे व्यापार आणि उद्योगालाही गती मिळेल. अनेक भारतीय कंपन्यांचे चीनमध्ये व्यावसायिक संबंध आहेत. तसेच चीनमधील विद्यार्थ्यांसाठी भारत मोठे शैक्षणिक केंद्र आहे. दोन्ही देशांमधील थेट प्रवासाची सुविधा याआधी कोविड नंतर खंडित झाली होती, पण आता ही सेवा पुन्हा सुरू झाल्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार, सांस्कृतिक देवाणघेवाण आणि पर्यटन क्षेत्राला चालना मिळणार आहे. याचा थेट फायदा हजारो प्रवाशांना होणार आहे.
त्यानंतर रशियन तेल खरेदीवर G7 देशाच्या भारतावर होणाऱ्या संभाव्य कारवाईबद्दल जाणूया आजच्या तिसऱ्या बातमीमध्ये. रशियन तेल खरेदी करणाऱ्या देशांवर आता मोठा आघात होऊ शकतो. जगातील 7 श्रीमंत औद्योगिक राष्ट्रांचा गट म्हणजे G7 मोठ्या कारवाईच्या तयारीत आहे. विशेष म्हणजे भारत आणि चीन हे रशियन तेलाचे सर्वात मोठे खरेदीदार आहेत आणि त्यामुळे ही कारवाई थेट या दोन देशांवर परिणाम करणार असल्याचे स्पष्ट होत आहे. अमेरिका आणि युरोपियन युनियनने भारतावर आरोप केला आहे की युक्रेनवरील आक्रमणानंतरही भारताने रशियाकडून स्वस्त दरात तेल खरेदी करून आपली अर्थव्यवस्था मजबूत केली, पण यामुळे रशियाला युद्धासाठी निधी मिळत राहिला. भारताने मात्र हे आरोप फेटाळले असून आम्हाला अन्यायपणे लक्ष्य केले जात आहे अशी भूमिका मांडली आहे. जागतिक स्तरावर ही कारवाई उभी राहिल्यास तेल बाजारात मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. कच्च्या तेलाच्या दरात चढ उतार होऊ शकतो आणि त्याचा थेट फटका भारतातील सामान्य ग्राहकांनाही बसू शकतो. पुढे जाणूया मुंबईत आज एकाच दिवशी दोन शिवसेना गटांचे मेळावे रंगणार आहेत, त्याबद्दल आजच्या चौथ्या बातमीमध्ये. मुंबईत आज पुन्हा एकदा राजकीय रंगमंच सजणार आहे. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाने नेस्को ग्राउंडवर मेळाव्याचे आयोजन केले आहे, तर दुसरीकडे ठाकरे गट म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा मोठा मेळावा शिवाजी पार्कवर रंगणार आहे. हे दोन्ही कार्यक्रम म्हणजे केवळ मेळावे नसून दोन वेगळ्या शिवसेना गटांची ताकद दाखवण्याचा प्रयत्न आहे. राजकारणात असा प्रसंग क्वचितच येतो की एकाच दिवशी एका शहरात दोन प्रतिस्पर्धी गट आपली जनशक्ती मोजण्यासाठी मैदानात उतरतात. त्यामुळे महाराष्ट्रातील विशेषतः मुंबईकरांच्या नजरा आज दिवसभर या दोन्ही ठिकाणांवर खिळल्या आहेत. शिंदे गटाकडून या मेळाव्याला भाजपचा अप्रत्यक्ष पाठिंबा आहे. मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांना आणण्यासाठी विशेष बसगाड्या लावण्यात आल्या आहेत. सरकार आमचं, सत्ता आमच्याकडेच आहे असा संदेश शिंदे गट देण्याचा प्रयत्न करत आहे. उपमुख्यमंत्री शिंदे आज आपल्या भाषणातून विरोधकांना विशेषतः ठाकरे गटाला जोरदार प्रत्युत्तर देणार अशी चर्चा रंगली आहे. तर दुसऱ्या बाजूला शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे गटानेही जोरदार तयारी केली आहे. परंपरेने दसऱ्याच्या मेळाव्याने शिवसेनेला नेहमी नवी ऊर्जा दिली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून सुरू झालेल्या या मेळाव्याला भावनिक जोड आहे. म्हणूनच उद्धव ठाकरे गट या कार्यक्रमाला खरा शिवसेनेचा मेळावा म्हणून सादर करत आहे. उद्धव ठाकरे आज आपल्या भाषणात शिंदे गटावर हल्लाबोल करतील आणि जनतेची खरी साथ कोणाला आहे हा मुद्दा मांडतील अशी अपेक्षा आहे. या दोन मेळाव्यांची तुलना टाळता येणार नाही. किती लोक कुठे जमा झाले, कोणाचा मेळावा अधिक उत्साही ठरला, कोणाचे भाषण अधिक प्रभावी ठरले, या सर्व गोष्टींचा आधारे राजकीय विश्लेषण होणार आहे हे निश्चित आहे.
त्यानंतर रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांच्या भारत दौऱ्याने आंतरराष्ट्रीय राजकारणात काय बदल घडणार याची माहिती पाचव्या बातमीत घेऊया. युक्रेन युद्धानंतर पहिल्यांदाच रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. या भेटीकडे जागतिक स्तरावर मोठ्या उत्सुकतेने पाहिले जात आहे. भारत आणि रशिया यांच्या दीर्घकालीन व्यापारी, संरक्षण व ऊर्जा क्षेत्रातील संबंध आहेत. पुतिन यांच्या या दौऱ्यात अनेक महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या होणार आहेत. यामध्ये तेल, गॅस आयात, संरक्षण साहित्यांची खरेदी, तंत्रज्ञान देवाणघेवाण आणि पायाभूत सुविधा यांसंबंधी करार अपेक्षित आहे. विशेष म्हणजे सध्याच्या जागतिक परिस्थितीत जेव्हा रशिया पश्चिमी देशांच्या विरोधात उभा आहे, तेव्हा भारत सोबतचा त्यांचा वाढता संबंध हे आंतरराष्ट्रीय राजकारणातील मोठे समीकरण ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पुतिन यांच्यातील चर्चा फक्त द्विपक्षीय करारापुरती मर्यादित न राहता जागतिक पातळीवरील सामरिक मुद्द्यांनाही स्पर्श करेल अशी अपेक्षा आहे. अखेर शेवटी जाणूया केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आनंदाची बातमीबद्दल. देशातील लाखो कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी दिलासादायक बातमी आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दसरा भेटीत 49.19 लाख केंद्रीय कर्मचारी आणि तब्बल 68.72 लाख निवृत्ती वेतनधारकांना लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा लाभ महागाई भत्त्याशी संबंधित असून त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या हातात अतिरिक्त पैसा येणार आहे. याचा थेट फायदा सणासुदीच्या काळात होणार असल्याने ग्राहक खर्च वाढेल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. अनेक संघटनांनी याबाबत मागणी केली होती. सरकारनेही लोकाभिमुख निर्णय घेतल्याने मोठ्या प्रमाणावर समाधान व्यक्त केले जात आहे. विशेष म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळालेल्या या लाभामुळे खाजगी क्षेत्रातील कंपन्यांवरही आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस किंवा अतिरिक्त लाभ देण्याचा दबाव वाढू शकतो. त्यामुळे या निर्णयाचा व्यापक परिणाम होईल असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.